congress नेते आणि माजी मंत्री p.चिदंबरम यांच्या एका वक्तव्याने ऑपरेशन ब्लू स्टार पुन्हा चर्चेत आलंय. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ऑपरेशन ब्लू स्टारचा जो निर्णय घेतला तो चुकीचा होता. या चुकीची किंमत इंदिरा गांधी यांनी आपल्या जीवाने चुकवली, असं वक्तव्य p.चिदंबरम यांनी सुखवंत सिंग साहित्य महोत्सवात केलं. पण ऑपरेशन ब्लू स्टार काय होतं, त्यामुळे नेमकं काय घडलं याची माहिती या व्हिडिओतून घेणार आहोत. जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पंजाबच्या अमृतसरमधील शीख धर्मियांच्या पवित्र सुवर्ण मंदिरात ऑपरेशन ब्लू स्टार राबवलं गेलं. खलिस्तान्यांविरोधात ही कारवाई करण्यात आली. या ऑपरेशन दरम्यान शेकडो सामान्य नागरिकांसह भारतीय जवानांचा मृत्यू झाला. स्वतंत्र खलिस्तानच्या निर्मितीसाठी पंजाबमध्ये हिंसा भडकली होती. ही हिंसा रोखण्यासाठी केंद्र सरकारने ऑपरेशन ब्लू स्टार राबवलं. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ऑपरेशन ब्लू स्टारला हिरवा कंदील दिला आणि कठोर निर्णय घेतले. शीख समुदायातील अत्यंत महत्त्वाच्या अशा पवित्र सुवर्ण मंदिरात ऑपरेशन ब्लू स्टारची रक्तरंजित कारवाई झाली. यामुळे सुवर्ण मंदिराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, ज्यामुळे शीख समुदायामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष पसरला होता. ऑपरेशन ब्लू स्टार कसं घडलं? स्वातंत्र्यानंतर झालेल्या फाळणीदरम्यान वेगळ्या शीख राष्ट्राची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर शिखांनी khalistan नावाने वेगळ्या देशाची मागणी केली आणि ही मागणी जोर धरू लागली. फाळणीनंतर पंजाब प्रांत दोन देशांमध्ये विभागला, ज्यामुळे शीख समाजाची महत्त्वाची पवित्र धर्मस्थळं आणि ठिकाणं पाकिस्तानात गेली. त्यानंतर शीख समुदायामधील फुटीरतावाद्यांमध्ये khalistan चळवळीला वेग आला. शस्त्रास्त्रांनी सज्ज असलेल्या खलिस्तानींनी स्वतःसाठी वेगळे khalistan राज्य निर्माण करण्याचा निर्धार केला. या चळवळीचे नेतृत्व करणाऱ्यांमध्ये जनरल सिंग भिंद्रनवाले यांचे नाव आघाडीवर होते. भिंद्रनवाले यांची प्रक्षोभक भाषणे आणि त्यांचा शीख तरुणांवर पडणारा प्रभाव यामुळे पंजाबमधील राजकीय गणितं बिघडू लागली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भिंद्रनवाले यांनी पोलिसांपासून वाचण्यासाठी अमृतसरमधील सुवर्ण मंदिराचा आसरा घेतला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांना सगळ्या प्रकरणाचा तातडीने सोक्षमोक्ष लावण्याची निकड भासू लागली. फुटीरतावाद्यांचं आंदोलन चिरडून टाकण्यासाठी ऑपरेशन ब्लू स्टार राबवण्यात आलं. संपूर्ण अमृतसरमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली. सुवर्ण मंदिराचं पाणी आणि वीजपुरवठा खंडित करण्यात आला होता. संपूर्ण पंजाबमध्ये संपर्क आणि दळणवळण ठप्प झाले होते. भारतीय सैन्य आणि खलिस्तानी यांच्यात झालेल्या चकमकीत भिंद्रनवाले यांचाही मृत्यू झाला. कारवाईमध्ये एकूण पाचशे चोपन्न खलिस्तानींचा खात्मा करण्यात आला, तर सत्याऐंशी जवानांना हौतात्म्य पत्करावे लागले. ऑपरेशन ब्लू स्टार संपले, पण त्यामुळे तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांना जीव गमवावा लागला.
एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ऑपरेशन ब्लू स्टारच्या अवघ्या चार महिन्यातच दोन शीख अंगरक्षकांनी इंदिरा गांधींवर गोळ्या झाडल्या आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर संपूर्ण देशभरात अस्थिरता माजली आणि देशाच्या इतिहासातील ते दिवस आजपर्यंत कोणीही विसरू शकलेलं नाही.